बंटी, यंदाच्या IPL मध्ये रोहित शर्मा तर देव माणूसच झाला नाही?
हा. हो रे.
तू कोणाला सपोर्ट करतोस?
मुंबईला.
खरंच?
हो.
बंटी, तुला माहिती काय?
काय?
या IPLला आपल्या टेमकरच्या समयाला DREAM11ला 1 करोड लागले.
काय बोलतोस? मी पण लावतो.
हो काय?
हो, मी पण आता चांगली टीम लावणार आणि मी पण आता करोडपती होणार.
लागेल रे, लागेल. नशीब काय कोणाचं काय सगळ्यांचंच पलटतंय. पण DREAM11 भावनांचा खेळ नाही आहे नक्कीच. अरे बंटी.
हा.
अरे टीम लावलीस का नाही?
लावली ना.
काय बोलतोस?
हो.
चल मग.
चल. भावा, आज मी ड्रीम टीम एकदम कडक लावले. आज मला 1 करोड भेटणार.
हो काय?
हा.
बघू चल.
हा, रोहित शर्मा आपला कॅप्टन आहे. आज काय फुल झाला, 1 करोड आहे आज. आता ईशान किशन पण मारतोय, त्याचा विकेट गेला पाहिजे.
च्या आईला, मुंबईला सपोर्ट करतोस का दिल्लीला? पनवती साला.
अरे मुंबईलाच सपोर्ट करतो, पण आपली ड्रीम टीम लावली ना.
तरी पण मुंबईला सपोर्ट करायचा पाहिजे.
हो भाई, खलीलने 3 तरी विकेट घेतल्या पाहिजेत.
तू काय बिनलायकीच आहेस का रे?
अरे नाही रे, टीम लावले ना.
हो काय?
शपथ, मुंबईचे 4 विकेट गेले. अरे
चार
टीम लावली.
किती?
अरे याच्या मुले 4 विकेट गेले, पनवती साला.
अरे हे पनवतीच आहे रे.
नाही ते काय?
चल.
टीम लावली.
नको ती टीम दाखवत आता.
नाही ते काय?
4 विकेट घालवलेस पनवती. अरे बघ, हार्दिक पांड्या मारला तर बेस, नाही तर काय ट्रोल.
पनवती तिकडं हो.
अरे मुंबईची वाट लागली.
काय
अरे कोण खेळतोय?
हार्दिक आहे आता आणि डेव्हिड आपला.
बंटी, तू DREAM11 लावलेस ना?
हा. अरे लावली, पण लावले तरी पैसे परत येऊ दे. आईला, अरे सगळीच ड्रीम टीमच्या बाहेर जाते. डेव्हिड वॉर्नर तरी चालला पाहिजे.
गप, ते पनवती लावतोय, जा उठ इथून, चल निघ.
पनवती चाल नाही, चल नाही, उठ उठ इथला, चल.
ड्रीम टीम लावतोय, 1 करोडचे स्वप्न बघतोय, घरी जा.
नाही ते काय? नाही ते काय? कामाला जा.
आम्ही.
आईला, लावलेले पैसे पण गेले.